Kolhapur शहरातील उपनगरात अजूनही पायाभूत सुविधांची उणीव आहे. शासनाकडे पाठपुरावा करून कोट्यावधी रुपयांचा निधी आणून शहरातील उपनगरांचा विकास करणं हाच आपला ध्यास आहे, असं मत माजी आमदार अमल mahadik यांनी व्यक्त केलं. स्वातंत्र्य सैनिक कॉलनी परिसरातील विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
माजी आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून कोल्हापुरातील स्वातंत्र्य सैनिक कॉलनीमधील विविध विकास कामांसाठी सुमारे ऐंशी लाख रुपयांचा निधी उपलब्ध झालाय. त्यापैकी पंधरा लाख रुपयांच्या निधीतून ओम शिवाजीनगरमध्ये काँक्रीटचा रस्ता तसंच भारतनगरमधील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ माजी आमदार अमल mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. स्वातंत्र्य सैनिक कॉलनीमध्ये गटर करण्यासाठी पंधरा लाखाचा निधी मिळालाय. तसंच रस्ता डांबरीकरणासाठी पन्नास लाख रुपये उपलब्ध झालेत. या सर्व विकास कामांचा शुभारंभ माजी आमदार अमल mahadik यांच्या हस्ते आणि प्राध्यापक जयंत पाटील, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, संग्रामसिंह निकम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शहरातील उपनगरांमध्ये पायाभूत सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील असून लवकरच उपनगरांचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम होईल, असं माजी आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, संग्रामसिंह निकम यांनी सातत्यानं पाठपुरावा केल्याचंही त्यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक महेश वासुदेव, गुणवंत नागटिळे, सुखदेव बुद्ध्याळकर, संग्राम सोनवणे, दत्तात्रय गोंधळी, महम्मद मकानदार, उज्ज्वल लिंगरस, दुर्गेश तोडकर, विजय अभंगे, प्राध्यापक रमेश मिरजकर, हरीश घोरपडे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.